Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
मतदान करून परत गुजरातकडे जाणाऱ्या मजुरांच्या अपेरिक्षाला मालट्रकची धडक, नऊ मजूर जबर जखमी. महामार्गावरील अपूर्ण कामामुळे अपघाताचे सत्र सुरू, उपाययोजना करण्यास महामार्ग विभागाचे दुर्लक्ष. ॲपेरिक्षाला मालट्रकची धडक दिल्याने मजूर जबर जखमी झाल्याची घटना घडली आहे. महामार्गावर अपघाताचे सत्र सुरू आहे. अपघात होऊ नये यासाठी उपाययोजना करण्यास महामार्ग विभाग दुर्लक्ष करीत असल्याचे आरोप करण्यात येत आहे. आपल्या गावाहून मतदान करून ऊसतोड करण्यासाठी मढी कारखान्यात कामाला जाणाऱ्या मजुरांच्या अपेरिक्षाला माल ट्रकने धडक दिल्यामुळे या अपघातात नऊ मजूर जबर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील विसरवाडी येथील एकशे बत्तीस वीज केंद्राजवळ घडली आहे. कोंडाईबारी घोगलपाडा येथील ऊसतोड मजूर मतदान करण्यासाठी आपल्या गावी आले होते. मतदान करून आज दुपारी एक वाजेच्या रेल्वेने मढी येथे जाण्यासाठी ॲबेरिक्षा क्रमांक जी जे पंधरा एम त्र्याहत्तर शून्य सातने निघाले असता विसरवाडी नजीक असलेल्या एकशे बत्तीस वीज केंद्राजवळ सुरतकडून भरधाव वेगात येणारा मालट्रक क्रमांक जी जे सोळा ए यू नव्याण्णव एकतीसने ॲपेरिक्षाला धडक दिल्याने त्यांचा अपघात झाला. त्यातील मजूर सुरेश गुलचंद गायकवाड, मंगीबाई बावसिंग, राजू देसाई, गुलाब कुवर, भावशा माळशे, प्रमिला माळशे, अरविंद माळसे, रवींद्र मावजी, जय माळसे, सर्व राहणार घोगलपाडा, तालुका साक्री, जिल्हा धुळे जबर जखमी झाले होते. या अपघातात तीन मजुराची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना ताबडतोब नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले, तर काही मजूर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत आहेत. घटनास्थळी विसरवाडी पोलीस दाखल झाले होते. चौपदरीकरणाचे अपूर्ण काम, त्यात रस्त्यावर मोठमोठे खड्डे, यामुळे या महामार्गावर अपघाताची मालिका दररोज सुरू आहे. यावर उपाययोजना करण्यास कोणीही लक्ष देत नसल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. विसरवाडीहून समीर पठाण.